मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी येवला बस स्थानकावरील. येवला बस स्थानकावरील सीसीटीव्ही शोभेचे बाहुले बनले असून स्टोरेज सिस्टम नसल्यामुळे चोरट्यांचे फावले आहे. चार जिल्ह्यांच्या मध्यावर असलेल्या येवला शहरातील बस स्थानकामध्ये विविध जिल्हा व तालुक्यामधून ST बस ये जा करत असतात. हजारो प्रवाशांची वर्दळ या ठिकाणी असते. या ठिकाणी गर्दुले व भुरट्या चोरांचे साम्राज्य मोठ्या प्रमाणावर पसरले असून सुरक्षेच्या दृष्टीने लावण्यात आलेला सीसीटीव्ही कॅमेरा केवळ शोभेचे बाहुले बनले आहे का, हा सवाल निर्माण झाला आहे. कारण की या ठिकाणी स्टोरेज सिस्टमच नसल्यामुळे एखादा गुन्हा घडला तरी तो रेकॉर्ड होतच नाही. त्यामुळे चोरटे बिनधास्तपणे चोऱ्या करतात. येवला शहरातील सामाजिक कार्यकर्ते संजय कुक्कर यांचे नातेवाईक आज दिनांक 5 ऑगस्ट सोमवार रोजी येवला बस स्थानक परिसरात आले असता त्यांचे पॉकेट चोरट्याने मारले. यात काही रोख रक्कम व महत्त्वाचे कागदपत्र देखील चोरी झाले. दरम्यान सीसीटीव्ही फुटेज पाहण्यासाठी जेव्हा संजय कुक्कर व त्यांचे नातेवाईक बस स्थानकच्या ऑफिसमध्ये गेले असता या ठिकाणी स्टोरेज सिस्टमच नसल्यामुळे झालेला प्रकार रेकॉर्ड होऊ शकला नाही. त्यामुळे चोरी होऊन सुद्धा गुन्हा दाखल करावा कसा, हा प्रश्न कुक्कर कुटुंबियांना पडला. त्यामुळे आज जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी कुक्कर यांनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज रोजी येवला बस स्टँडमध्ये मी माझ्या नातेवाईकांना सोडण्यासाठी आलो होतो, पण त्यांना औरंगाबाद जायचं म्हणून, परंतु ठाणा ते छत्रपती संभाजीनगर बसमध्ये मी त्यांना बसवले, पण त्यांचा काही काळातच खिसा कापला गेला असे ते मला बोलले. मग त्यांना ते त्यांचे गेले ते निघून तिथं औरंगाबादला, छत्रपती संभाजीनगरला. मग मी ताबडतोब आपल्या कंट्रोल रूमला आलो. तिथं मी त्यांना म्हटलं, मला कॅमेरा चेक करायचा. परंतु आम्ही चेक केले कॅमेरे, परंतु सर्व कॅमेरे चालू आहे. लाईव्ह जो फलकाचा आहे तो चालू आहे, परंतु फलकाचा नंतर जो रेकॉर्डिंगचा जो कॅमेरा आहे तो बंद करून ठेवलेला आहे. म्हणून मला ह्या अधिकारी हे जे यांच्यावर खूप दाट संशय वाटतो की हेतू पुरस्कार यांचं काही कमिशन बिमिशन नाही खिसे कापा मागं, म्हणून यांनी बंद करून ठेवले. त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि येवल्याला ह्या खिसे कापापासून सगळ्यांना म्हणजे सुटकेचा श्वास सोडला पाहिजे बुवा, अशी माझी विनंती आहे आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.